या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आलेलो आहे वागदरी या गावी. वागदरी या गावी मांजरा नदी आहे. खूप मोठी अशी हे नदी आहे. तर ह्या नदीचे जवळजवळ 10 दरवाजे खोललेले आहेत. खूप पाण्याचा साठा असल्यामुळे हे दरवाजे त्यांनी खोललेले आहेत फ्रेंड्स. हे बघा पाण्याचा साठा, हे पहा पाणी फ्रेंड्स, हे पहा पाणी कसं आहे. तर त्या निमित्तानं मी हा ब्लॉग करत आहे फ्रेंड्स. तर या लाईव्ह या आणि बघा तुम्ही हे कशा प्रकारे हे पाणी वगैरे दरवाजे हे लोक पाटबंधारे विभागाचे लोक दरवाजे कशा प्रकारे खोलतात काय नाही हे दृश्य पहा फ्रेंड्स. हे बघा पूर्ण आणि पूर्ण पाणीच पाणी आहे, पूर्ण पाणी झालेलं आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त करून तुम्ही लाईव्ह या फ्रेंड्स. हे पहा दृश्य बघा, पाणी कसं आहे काय, कसा आवाज येते फ्रेंड्स बघा पाण्याचा. चोहीकडं पाणीच पाणी झालेले आहे. पहा ब्रिज. तर चला म्हटलं एखादा ब्लॉग वगैरे आपण पण करावा आणि दाखवावा फ्रेंड्सना. बघा आता हे पण दरवाजे खोलणार आहेत बहुतेक ते. पहा फ्रेंड्स, वागदरीला आलो. आणि कसं आहे वागदरी, वागदरीमध्ये इकडे आलो होतो. तरी हे बघा दृश्य कसलं आहे, जबरदस्त आहे एकदम. बघा आणि कसं आहे बघा, बघा हे दरवाजे खोललेले आहेत, 10 दरवाजे खोललेले आहेत बाबा. अरे बापरे, पाणी काय येते रे बाबा, जबरदस्त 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 पाणी येते फ्रेंड्स. पहा पाणी बघून चक्कर यायली. हे पहा पाणीच पाणी आहे. हे बघा लोक कसं बसले ते पाटबंधारे विभागाचे मजूर काम करणारे लोक आहेत, यांच्याकडेच असतं हे काम. कशा प्रकारे चालू आहे बघा. तर मला पण थोडासा जरा सहकार्य करा फ्रेंड्स. मी तुमच्यासाठी असे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर हे मला आणि फक्त आणि फक्त तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. मी जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा फ्रेंड्स. पहा हे कसं दृश्य आहे, काय आहे, जबरदस्त असं दृश्य आहे.
पहा, तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे दृश्य कसं वाटतंय काय नाही तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. हे पहा, या आणखी या फ्रेंड्स, या 33 जण आता सध्या लाईव्ह आहेत. 33 जण आहेत आणखी या, थोडंसं लाईव्ह बघा कसं दृश्य आहे हे. वाघदरी वाघदरी फ्लो खूपच वाढलेला आहे पाण्याचा. हे पहा, खूपच वाढलेलं आहे रे बाबा पाणी. हे पहा, पाणी बघा. तर जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स, लाईव्ह या, कमेंटमध्ये थोडंसं कमेंट करा आणि पहा हे कसं आहे काय नाही व्हिडिओ. हे पहा, पाण्याचा प्रवाह वाढतच आहे, प्रवाह काय कमी होत नाही फ्रेंड्स. पहा हे पाणी खूप असं पाणी वाढत आहे. कसं दृश्य आहे बघा फ्रेंड्स. नजारा पहा फ्रेंड्स, नजारा बघा कसा आहे काय नाही ते. काय पाणी येते जबरदस्त असं, खूप छान दृश्य आहे हे. पाणी मी जिथं थांबलो इथपर्यंत पण पाणी येते बरं का फ्रेंड्स. हां, मी खूप खाली आलेलो आहे, कारण खाली येणं चुकीचं आहे. आणखी ते पाण्याचा पातळी वाढतच आहे, पाणी खूप आलेलं आहे बघा. हे एवढे दरवाजे खोललेले आहेत पहा फ्रेंड्स.
आहे ना, जबरदस्त आहे, जबरदस्त जबरदस्त. तर जबरदस्त असं दृश्य आहे फ्रेंड्स, हे पहा, जबरदस्त असं पाणी आहे, पहा फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त मी लाईव्ह या फ्रेंड्स. आणि हे पहा, नजारा पहा कसा आहे काय नाही ते, आनंद घ्या. बघा हे कसं पाणी आहे, बघताच अंगाला काटा येणारा असा हे दृश्य आहे, खूप जबरदस्त. तरी पहा फ्रेंड्स, हे जबरदस्त असं दृश्य आहे. पाण्याची पातळी वाढतच आहे फ्रेंड्स. लाईक कमेंट करा यार फ्रेंड्स. बघा हे दृश्य, दृश्य कसं आहे पहा, जबरदस्त असा व्हिडिओ करत आहे. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मांजरा नदी आहे, वागदरी म्हणून गाव आहे, ह्या ठिकाणाहून हेचा प्रवाह चालू आहे फ्रेंड्स.
आणखी आभाळ आलेलंच आहे, पाऊस येईल वाटायला लागलाय. तर बघा फ्रेंड्स, कसं दृश्य आहे ते. हे बघा कसा बसला तर रिस्की आहे ना. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त करून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज. आणि हा हा लाईव्ह व्हिडिओ कसा वाटला का नाही ते कमेंटमध्ये ते पण सांगा फ्रेंड्स. तर चला, नमस्ते, गुड बाय, नमस्ते. काय जर माझ्याकडनं जर काही चुकीची मग काय माहिती आली असेल तर मला माफ करा, कारण मी नवीनच आहे, आणखी यूट्यूबवर काम करत आहे. तर काय चुकलं असेल तर थोडं क्षमा असावी. तर चला, आताच हा व्हिडिओ मी इथून हे करतो, संपवतो फ्रेंड्स. Thank you.